क्रांतिकारी जयभीम मी आज शिवाजी पार्कवरती आहे अनेक दिवसापासून आम्ही आजच्या दिवसासाठी काम करत आहोत प्रत्येक भीमसैनिक तिथे येणाऱ्या अनुयायासाठी सोयीसुविधा व्यवस्थित उपलब्ध होतील त्यासाठी महानगरपालिका अधिकारी अधिकारी किंवा पोलीस यंत्रणा यांच्यावर मीटिंग करते आणि आज भांडण खूप झालेलं आहे पाच लाखाच्या वरती अनुयायी या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करायला आलेलं आहे परंतु त्यांना पाण्याची व्यवस्था नाही शौचालयाची व्यवस्था नाही जेवणाची व्यवस्था नाही आज खूप अधिकाऱ्यांशी भांडण झालेले आहेत वाद झालेला आहे पोलिस इन्वॉल्व्ह झालेले आहेत मी महाराष्ट्रातील प्रत्येक भीमसैनिकाला आव्हान करतो की इथल्या ठिकाणी कुठलीही व्यवस्था नाही सरकार आपलं मुख्यमंत्री शपथविधी घेण्याच्या मागे लागलेले आहेत पंतप्रधान तिथे येणार ये आहेत इथली सर्व व्यवस्था आजार मैदानाच्या ठिकाणी काम करत असल्यामुळे या ठिकाणी दुर्लक्ष दुर्लक्ष झालेलं आहे त्याच्यामुळे महानगरपालिका आणि इथल्या यंत्रणा पोलीस प्रशासन आणि इथल्या सत्ता बनवणाऱ्या लोकांचा मी जाहीर निषेध करतो सगळे गावातून आलेले जे काही महिला आहेत लहान लहान मुलं आहेत त्यांना जेवणाची व्यवस्था नाही पाण्याची व्यवस्था नाही शौचालय घाण आहेत आणि सर्व कारभार हा घाणेरडा कारभार आहे त्याच्यामुळे यांचा जाहीर सर्वांनी सोशल मीडियावर पण निषेध करा कारण आपल्या संपूर्ण लोकांपर्यंत हा आम्ही आज गेला पाहिजे आणि जास्त जो जो ह्या ठिकाणी येईल त्या लो, त्या ठिक त्या लो, त्या त्या लोकांनी इथल्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना जा विचारा की आमचं पाणी कुठे आहे आमचं जेवण कुठे आहे आमची व्यवस्था कुठे आहे आणि इथलं शासन काय करतंय Jai bim jai